राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ता आणि अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या भाषणांमुळे अल्पावधीमध्येच प्रसिद्ध झालेले विकास लवांडे यांचा एक व्हिडिओ जोरदारपणे व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये ते दादागिरीची भाषा आणि अश्लील शब्दप्रयोग करून लोकांना दमदाटी करताना दिसून येत आहेत. दरम्यान लवांडे यांनी याबाबतची प्रतिक्रिया दिलेली असून हा व्हिडिओ काही वर्षे जुना असून यामध्ये रस्त्याच्या वादातून किरकोळ बाचाबाची झाली होती. फक्त मी बोलत असल्याचा व्हिडिओ व्हायरल करून अजित पवार गटाकडून मला बदनाम करण्यात येत असल्याचा आरोप लवांडे यांनी केलाय.
टंगडं मोडील त्याचं. कलाटे नडेन बेगडे इथे येऊ दे. अरे मी खानदानीच्या ह्या गावचा आहे. गावाला टीचिन इथं धरून त्याला टीचिन. कलाटे भेगडे नवडे कोण येते कर रेकॉर्ड चांगलं कर.
हा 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 करतो करतो करतो. हा.
कलाटे नडे बेगडे इथे ऐकायला यायचं. मी विकास लवांडे बोलतोय, राष्ट्रवादीचा प्रवक्ता आहे, माजी सरपंच आहे. या गावात येऊन आमच्या गावावर उडायचं नाही, आमच्या गावचे रस्ते अडवायचे नाहीत. तुम्हाला काय करायचं ठेवून करा, कायद्याने करा, कायदेशीर.
कायद्याने करा, काय काय
खोटं नाटक करू नका, आमच्या गावावर उडू नका. गावातले तुमचे रस्ते सगळे बंद होतील, हे विकास लवांडे सांगतोय. काय उपटायची माझी कोणी उपटा. झाले का रेकॉर्डिंग? घेऊन जा लवकर, लवकर घेऊन जा. रेकॉर्ड त्याला दाखवू. पण
लवंडे, ओ बापू, ओ बापू,
त्या काय आवडवायचा संबंध नाही, आमचे रस्ते अडवायचे नाही.
हे आती बोलताय तुम्ही, आती बोलताय, आती बोलताय ती, आती बोलत्यात,
कोण आमचा अडवणार? कोण बेगडे नवडे? कोण बेगडे कलाटे?
वैयक्तिक काय तुम्ही
आती बोलत्यात, आती बोलत्यात.
20 गुंठे, 20 गुंठे आमच्या जमिनी गेलेत,
यांचा बोलायचा संबंध नाही जास्त, तुमचा संबंध नाही जास्त इथं बोलायचा.
तुम्ही वैयक्तिक भांडणं कशी करता करताय?
आमच्या बी जमिनी गेलेत.
इथं काय असेल ते तुमचं, तुम्ही रीतसर बोला.
तुम्हाला बी काय गोष्टी समजत नाही तुम्हाला एवढ्या साऱ्या गाव हिंडताय तुम्ही राव.
लगेच अडवत होतं बंद करून.
हा करा, ज्याला ज्याला जसं करायचं तसं करा,
आपल्या आपल्या हद्दीत आपला रस्ता अडवणार.
तुमच्या हातात ऑर्डर आहे ना,
ज्याला जसं करायचं तसं करा.
त्या कलाट्याम बेगडे इथं कसं येतो ते बघायचे माकडं.
तुम्ही त्या गुन्हा दाखल करा ना. बस
मी रेकॉर्ड केलंय ना, नेऊन दे पोलीस स्टेशनला.
हा देतो देतो देतो, बरोबर देतो.
लवकर जा, लवकर
आहे की
हा लवकर देतो.
लवकर जाऊन कंप्लेंट कर माझ्यावर.
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका.
माझी काय उपटायची कोणाला, लवकर जाऊन रेकॉर्ड दे.
तुम्ही हा ते कोण कोणाशी काय, हा येऊ द्या, येऊ द्या.
मी रेकॉर्ड पुढे येऊन केले. वाटलं तर व्हिडिओ रेकॉर्ड कर,
तू गपचूप बस ना, पण तुला काय संबंध त्या विषयाशी?
वैयक्तिक
वाटलं तर व्हिडिओ रेकॉर्ड कर.
नाही, वैयक्तिक कुठं बोल
बोलायचा संबंध नाही, वैयक्तिक बोलायचा संबंध
माझं
नाही, तुम्हाला नाही,
नाही.
रेकॉर्ड केलंय ना,
तुमचं नाव नाही घेतलं कोणी.
मी करणार, करतोय, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय.
व्हिडिओ रेकॉर्ड कर, व्हिडिओ रेकॉर्ड कर, नेऊन दे तिथं. व्हिडिओ रेकॉर्ड कर, नेऊन दे.
हा देतोय, तेच करतोय.
व्हिडिओ रेकॉर्ड कर, नेऊन दे.
हा तेच करतोय.
ते नीट झालं नसेल तर परत कर.